चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार शंकरांकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूंकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. वैकुंठ चतुर्दशी पूजाविधी आणि कथा तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. चातुर्मास म्हणजे सण उत्सवाचा काळ होय. या संपूर्ण काळात विविध सण उत्सव असतात. चातुर्मासातील कार्तिक मासात हरहरेश्वर भेट हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार शंकरांकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूंकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात असे म्हटलं जातं. ह्या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकरांची भेट होते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या आधीचा दिवस म्हणजेच कार्तिकी चतुर्दशी. ही चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. चातुर्मासामध्ये विष्णू शेषावर झोपत असल्याने त्या काळात विश्वाचा कारभार शंकरांकडे असतो असे म्हणतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूंकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. ह्या दिवशी हरिहर भेट म्हणून विष्णू आणि शंकरांची भेट होते असं मानलं जातं. ह्या दिवशी चातुर्मासाची सांगता होते. ह्या दिवशी रात्री शंकरांची 108 नावे घेऊन आणि विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. विविध मंदिरांमध्ये तसेच अनेक कुटुंबांमध्येही ही पूजा केली जाते. महाराष्ट्राबरोबरच उज्जैन, वाराणसी ह्या शहरांमध्ये मंदिरात सुद्धा हरिहर पूजा केली जाते. यंदा चतुर्दशी 4 नोव्हेंबरला साजरी केली जात आहे, म्हणजेच मंगळवारी. पूजा मध्यरात्री केली जाते. वैकुंठ चतुर्दशीचा प्रारंभ रात्रीपासून म्हणजेच उद्या चालू होणार आहे. मंगळवारी आपल्याला रात्री 12 वाजता आपल्याला चातुर्मासाची सांगता होते व रात्री आपल्याला शंकर भगवानांची 108 नावे घेऊन आणि विष्णूंची सहस्रनामे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा करायची आहे. म्हणून तुम्ही आवर्जून रात्री तुमच्याकडे विष्णू भगवानांचा फोटो किंवा आपल्याला शंकरांच्या मूर्तीवर किंवा याच्यावरती शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करून त्याच्यावरती 108 शंकरांची नावे घेऊन आणि विष्णू सहस्रनामाचं बेलपत्र आणि तुळशी पान वाहून आपल्याला सेवा करायची आहे.
तर वैकुंठ चतुर्दशीची कथा आणि महत्त्व. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला 1000 कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी महादेवांनी विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी ह्या कमळातून एक कमळ कमी केले. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला वर दिले की कार्तिक मासानंतर येणारी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी हे व्रत करेल त्याला वैकुंठ प्राप्ती होईल. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. विष्णूंना चंदन, फूल, दूध, दही ह्या सर्वांची अंघोळ घातली जाते. भगवान विष्णूंचा अभिषेक केला जातो. ह्या दिवशी विष्णू नामस्मरण केले जातं. विष्णूला गोड नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर उपवास सोडला जातो. तसेच ह्या दिवशी विष्णूसह शिवाचीही पूजा केली जाते. हे केल्याने सर्व पापातून मुक्ती मिळते.
म्हणून तुम्ही
रात्री विष्णू भगवानांची भरपूर सेवा करा. विष्णू सहस्रनामाचं पठण करा. तुमच्याकडे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांचा फोटो असेल तर तुम्ही नक्कीच फोटोवरती तुम्ही पुसून आणि तुम्ही नामस्मरण करू शकतात. विष्णू भगवानांचा तुमच्याकडे फोटो असल्यावरती तुम्ही त्या फोटोची नक्कीच आवर्जून पुसून, स्वच्छ कापडाने पुसून आणि त्याला रात्री 12 वाजता चौरंगावरती ठेवून तुम्ही त्याची पूजा करून आणि विष्णू सहस्रनाम आणि शंकर भगवानांची तुम्ही 108 नावे घेऊन आणि तुम्ही सेवा करू शकतात. आवर्जून रात्री 12 वाजता ही सेवा अजिबात चुकू नका. ही वर्षातून एकदा सेवा येत असते, तर ही सेवा अजिबात चुकू नका. तर चला, व्हिडिओला इथंच संपवते. आजची सेवा शंकर भगवानांच्या आणि विष्णू भगवानांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री